विसरून गेले.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्वादित्य तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारास आणि प्रथमेश अभिवादन करते.
ही अशा प्रकारची तुमची अवस्था आहे. वापर केला गेला परंतु तुमच्या समस्यांचा मात्र उजागर केला गेला नाही. हेच तुमचं दुर्दैव आहे, आपलं दुर्दैव आहे.
उपस्थित आदरणीय सर्व भंते, या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय सिद्धार्थ हत्तीअंबरे, माझ्यावर आलेले कचरू यादवजी, महेंद्र मुनगेकरजी, रमेश कांबळेजी, सगळे या ठिकाणी उपस्थित मान्यवर नेते मंडळी, समोर उपस्थित माझे उपासक आणि उपासिका, मला माहिती आहे की महाराष्ट्रामधून आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहात.
तुमच्या सर्व मागण्या शासन दरबारी नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला चांगल्या प्रकारचा न्याय मिळो आणि तुम्हाला अपेक्षित असलेलं मानधन, समाधान, पगार आमच्यासारख्या शिक्षकांसारखा तुम्हाला देखील मिळो, कारण तुम्ही देखील
एकच अपेक्षा करताय की परभणीची घटना जी झाली, जी दुर्दैवी घटना आहे, त्या लोकांना न्याय मिळावा, सूर्यवंशीजींना न्याय मिळावा, त्याचबरोबर वाकोडेजींना न्याय मिळावा आणि ज्या खोट्या केसेस घेतलेल्या आहेत त्या के खोट्या केसेस आंदोलकांवरच्या मागे घ्यावा.
एम एड आहात, बी एड आहात, याची जाणीव मला देखील आहे आणि तुमच्या सुद्धा या कष्टाला न्याय मिळो. आता तुमच्यामधले बरेच कर्मचारी असे असतील की ते दोन वर्षाने, एक वर्षाने रिटायर होतील, त्या बिचाऱ्यांची वेदना काय असतील हे मी जाणून आहे.
या तीन मागण्या घेऊन तुम्ही या ठिकाणी आलेला आहात.
तुमच्या पुन्हा तुमच्या या कार्याला सर्व शिक्षा अभियान अंतर्गत काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना तुमच्या कार्याला, तुमच्या मेहनतीला माझा पुन्हा त्रिवार सॅल्यूट आहे आणि माझे दोन शब्द संपवतो.
मला एक गोष्ट सांगायला पाहिजे की परभणीच्या घटनेनंतर आम्ही सुद्धा तिथे आलो. सातत्याने राज्य शासनाकडे असेल किंवा केंद्र शासनाकडे असेल या प्रकरणाची चौकशी व्हावी, कारण प्राथमिक जो अहवाल आहे पोस्टमॉर्टमचा तो जो आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की
धन्यवाद. तुम्ही आपण मला इथं बोलवलात त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय.
मोठ्या प्रमाणामध्ये मल्टिपल इंजुरीज झाल्यामुळे त्याचा दुर्दैवाने मृत्यू झाला सूर्यवंशीजींचा.
अजूनही आपल्यामधून बोलणारे आहेत. मी विनंती करतो महेंद्र राऊत सर यांना की आपण उचलत्या पावलाने जे काय आपण उपभोगलात, जे काय सोसलात ते या ठिकाणी आपल्या मुखोद्गत वाणीने या ठिकाणी कथन करावं.
परंतु त्या सगळ्या प्रकरणाला धडपण्याचं काम होम मिनिस्टरांच्या माध्यमातून झालं. आज सुद्धा आम्ही सकाळी एक मोर्चा करून आलेलो आहोत आणि आज आम्ही एक मोर्चा केलाय तो बौद्धगयामध्ये सुद्धा.
ठाणे युनिव्हर्सिटीकडून महेंद्र राऊत सर,
जर आपल्याला माहिती असेल की बौद्धगयामध्ये सुद्धा आज मोठ्या प्रकारात भंते सगळे या ठिकाणी आहेत म्हणून सांगते.
आमच्या दीर्घसेवेचा अनुभवाचा विचार करून आम्हाला शिक्षण विभागात दुसरीच्या पदभरती नको, आमच्या शैक्षणिक समस्या मानवी दृष्टिकोन कोणीतरी शासनाने लक्षात घेऊन आम्हाला समायोजन करावं, हीच आमची एक इच्छा आहे, बाकी कसलीच इच्छा नाही आहे.
बौद्धगयामध्ये सुद्धा आता तो जो कायदा आहे बौद्धगयाचा एकोणीसशे एकोणपन्नासचा तो रद्द केला गेला पाहिजे. त्या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार करण्याचा पूर्णपणे अधिकार दिला पाहिजे आणि त्या ठिकाणच्या असलेल्या कमिटीमध्ये प्रतिनिधित्व दिलं गेलं पाहिजे.
इच्छा तेथे मार्ग दिसे आणि शासन निश्चितच मिळवेल ह्या आम्ही शासनाकडे विनंती करत आहोत.
दुर्दैवाने आता त्याच्यामध्ये पण आता मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आता उलाढाल म्हणा किंवा हस्तक्षेप चालू आहे, त्यामुळे त्याच्या सुद्धा सकाळी आम्ही आंदोलन करून आलो.
बघूया ठाणे युनिव्हर्सिटीकडील आदरणीय महेंद्र राऊत आपले विचार व्यक्त करतील.
आता हे दुसऱ्या आंदोलनात मी आलेले. सातत्याने आपण जर बघितलं असेल तर आता मागासवर्गीयांच्या बद्दलची ॲट्रॉसिटी असेल, मागासवर्गीयांचं बजेट असेल, असलेल्या सरकारी यंत्रणेचं खच्चीकरण असेल किंवा स्कॉलरशिप असेल किंवा विविध गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींवरती जर खरंच कोणी त्या ठिकाणी हे करत असेल तर ते हे आता महायुतीचं सरकार करत आहे.
नमस्कार. आवाज येतोय का तिकडे? हा, सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान आमचे लाडके अध्यक्ष उद्धवजी खाडे सर, तसेच व्यासपीठावर विराजमान संतोष राठोड सर, सचिव आणि मुंबई विभागाचे सचिव कडलक सर, सचिन कडलक सर आणि सन्माननीय भगत साहेब, नंतर अनिल तिवारी साहेब आणि आमचे नवखरे सर आणि कांबळे सर.
एका ठिकाणी मोदीजी बोलतात की आम्ही देशाच्या संविधानाला हात सुद्धा लागू देणार नाही, पण सातत्याने प्रत्येक गोष्ट म्हणजे आता सूर्यवंशीजींचं उदाहरण घ्या, जेव्हा देशाचं संविधान सांगतं की तुम्ही त्या ठिकाणी पूर्णपणे जे आहे ते त्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे, तिथली जनता सांगते, त्यांचे आई वडील सांगतायत, मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे मोर्चे येत आहेत, परंतु या सगळ्या गोष्टीकडे कानाडोळा करून पूर्णपणे त्यांचं जर बघितलं तर ते पूर्ण आंदोलन दाबण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. पण मी परभणीकरांचे आणि महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून धन्यवाद व्यक्त करू इच्छिते की महाराष्ट्राची जनता ही बाबासाहेबांच्या विचाराची महाराष्ट्राची जनता आहे.
तर मला व्यासपीठाने जी संधी दिलेली आहे, बघा दोन हजार सहा पासून बरेचसे कर्मचारी समग्र शिक्षा योजनेत आले, त्याबरोबर मी सुद्धा होतो.
महाराष्ट्रामध्ये समाज सुधारकांचा मोठा इतिहास आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महा आणि बाबासाहेबांचा आहे.
आमचा प्रवास रायगड पासून सुरू झाला.
ज्योतिबा फुलेंचा महाराष्ट्र आहे आणि त्यामुळे शाहू फुले आंबेडकरांचा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये कधीही अशा तऱ्हेचं राज्य खपून घेतलं जाणार नाही. दुर्दैवाने मुख्यमंत्री खोटं बोलतात. आज महिला अत्याचाराच्या बाबतीत चर्चा होते, पुण्याची घटना झाली, परवा आपण काल परवा बघितलं स्वारगेटची घटना झाली आणि याच्यानंतर जे मंत्र्यांचे स्टेटमेंट येतात किंवा मंत्री जे बोलतात, सिद्धार्थचं स्वागत करा. सिद्धार्थ, माझं भाषण संपायला आलं.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
असे ही एक चळवळ आहे जी बाबासाहेबांनी आपल्या सगळ्यांना शिकवली आणि ही चळवळ सातत्याने घेऊन जाण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करत आहात. मला या गोष्टीचा खरं सांगायचं तर सांगायला पाहिजे की ही जी यात्रा निघाली परभणीपासून ते नाशिक पासून आता मुंबईपर्यंत येणारे, त्या यात्रेच्या वेळी या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करते, कारण समाजाचा आवाज, कारण आज समाजाचा आवाज लोकांपर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. आज आम्ही बघतो की जसं आपल्याला माहिती आहे, मी सांगितलं की यंत्रणांचं खच्चीकरण चाललंय, प्रमोशन मध्ये थांबवलेलं आहे, बजेट थांबवलंय, स्कॉलरशिप थांबवली आणि अशा वेळेला आता अन्याय पण चालू आहे. म्हणजे कोणालाही मारावं, पोलीस स्टेशन मध्ये मारल्यानंतर किती केस मोठी होते. आज बौद्धगयामध्ये सगळे भंते बसलेत, कालपासून दोन तीन भंते गायब आहेत.
आणि अजून सुद्धा त्याचं मुख्य कारण आम्ही कधी एकत्र आलो नाही.
कोणाचं राज्य चाललंय? कोणी राज्य केलंय? म्हणजे नरेंद्र मोदींनी एका ठिकाणी सांगायचं की आम्ही संविधानाला हात लावला तरी ती आमची आत्महत्या ठरेल आणि दुसऱ्या ठिकाणी संविधानाची सातत्याने पायमल्ली करायची, हे बरोबर नाहीये. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की सिद्धार्थने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळेजण आलेले आहात. सूर्यवंशीजींना जोपर्यंत न्याय मिळणार नाही, वाकोडेजींना जोपर्यंत न्याय मिळणार नाही आणि आंदोलकांच्या जोपर्यंत केस मागे घेतल्या जाणार नाही तोपर्यंत हे आंदोलन आपण असंच सुरू ठेवायचं.
वीस वर्षाचा
आणि या आंदोलनामध्ये आमच्यासारखी मंडळी तुमच्या बरोबर आहेत, संसदेमध्ये, विधानसभेमध्ये आणि रस्त्यावर तुमच्या बरोबर उभे राहतील, एवढंच आवाहन करते आणि आपल्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
जो पिरियड
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, नमो बुद्धाय.
एकदाच दोन हजार सहाला रजिस्ट्रेशन केलेलं आणि तीच चालवत होती. म्हणजे बघा, आपल्याला नेतृत्व देणारे लोक एक साधी रजिस्टर संघटना करू शकत नव्हते. पण जेव्हापासून खाडे सर आले तेव्हा पहिलं काम काय केलंय, रजिस्टर संघटना. आणि रजिस्टर संघटनेचं महत्व हे आपल्याला आपले राठोड सर यांनी सुरुवातीला जेव्हा बैठका घेतल्या तेव्हा प्रत्येकाशी त्यांनी कॉन्टॅक्ट साधलेला होता आणि मग नंतर या रजिस्टर संघटनेचे आपले पहिले शंभर सभासद झाले. आणि त्याच्यानंतर आपण जे बघितलं की आपल्यातलेच काही बांधव एकतीसशे पस्तीस लोक जी आहेत ती काय झाली, परमनंट झाली नाही, आपण तसेच राहिलो. त्याचं मुख्य कारण काय, तर आपले जे आपलेच बांधव आहेत ते आपल्याला चुना लावून गेले.
हे स्टेजवरचे जेवढे आहेत आपले खाली थांबा, स्टिकरवाले. राहुल.
टाकलेला आंधळा विश्वास, आंधळा विश्वास
हा बाकीच राहू द्या, स्टिकरवाले राहू द्या. सर्वांना विनंती आहे, आपण खाली बसा.
काय आपण करतो आहे ते न तपास
सर्वांना विनंती आहे माझी, सर्वांना खाली बसायचं आपण.
सांगितल्या त्या त्या गोष्टी
बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्व खाली जाऊन बसा सर्व. शहीद सोमनाथ सूर्यवंशी,
आपण एकत्र राहिलो नाही,
शहीद सोमनाथ सूर्यवंशी. आपण सर्वांनी खाली बसायचे.
घेतलेला आहे. तसंच आपल्याला जर
आपल्या या आंदोलनामध्ये मुंबईच्या काँग्रेसच्या अध्यक्षा, आंबेडकर चळवळीच्या नेत्या आणि खासदार वर्षाताई गायकवाड हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
तर आपल्याला
त्यांच्या एकदा सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आपलं. त्यानंतर परभणीचे लोकप्रिय लाडके आमदार राहुल पाटील साहेब आपल्यामध्ये आलेले आहेत, त्यांचं सुद्धा एकदा आपण जोरदार टाळ्यांचं स्वागत करायचं आहे. आपण सर्वजण खाली बसा. आपल्याला अजून एक तास इथं बसायचंय आणि आपल्याला जर मुख्यमंत्री आणि त्यांचं शिष्टमंडळ जर इथं नाही आलं तर आपल्याला इथून विधान भवनावर जायचंय. त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण खाली बसा. आता सर्वांना खाली जाऊन खाली बसा.
पाठवण्यात आलं, लोकांना उचलण्यात आले आणि मग त्या याच्यामध्ये
हे सर हे सर्व भीमसैनिक खाली बसा ना तुम्ही.
आम्ही त्यावेळेला जे कॅमेरामध्ये सापडले त्या सगळ्यांना काय केलं, त्या ठिकाणी पोलीस गाडीमध्ये घालण्यात आलं आणि नंतर सी एस टीला सोडण्यात आलं.
हे अक्षय खाली बसा.
ही अवस्था जर आपण जर बघितली याचं कारण काय?
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाहिजे
अरे मागणी आमची हक्काची, मागणी आमची हक्काची.
ज्या वेळेला आम्ही
पोलीस प्रशासनावर कारवाई.
आम्हाला बसू देत नव्हते.
सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना फाशी, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना फाशी.
त्या ठिकाणी आमचे सगळे रायगडमधून आणि
सर्व पाठीमागे जे आपले भीमसैनिक आहेत त्यांनी समोर यायचंय.
या सगळ्यांनी संघ
सर्व भीमसैनिकांना विनंती आहे माझी, सर्व समोर या. अजून बरेच जण येणार आहेत, मेन रोडवर आहेत आपले, आतमध्ये या सर्वजण.
समग्र शिक्षाच्या कर्मचाऱ्यांवरच चालताना दिसत आहे. त्याच्या अगोदरच्या या जर गोष्टी जर आपण जर बघितल्या तर आपल्याला कुठंतरी एकत्र यायला पाहिजे. आता आम्ही आमच्या परीने सत्तावीस ते पंचवीस तारखेपासून जी संघटना एकत्र येऊन कायमसाठी काम करायला लागेल त्या संघटनेशी आम्ही बोललो.
यानंतर पी आर पीचे राज्य सचिव गौतम मुंडे सर यांना विनंती आहे, आपण मोर्चा मनोगत करा.
ते गेलेले आहेत, ते काही बांधव उद्या येणार आहेत.
या सर.
आम्हाला ते उद्या आल्याबद्दल आम्हाला काही दुःख राहणार नाहीये, पण एकत्र येणं ही जी गरज आहे ती सगळ्यांना वाटत होती. परंतु नेते म्हणतात की आम्हीच आमचीच काहीतरी शिरजोरी, असं काही नाही, आम्ही खाली बसायला तयार होतो.
सम्राटचे संपादक कुणाल कांबळे सर यांना विनंती आहे, आपण स्टेजवर यायचे. कुणाल कांबळे सर.
तर ही गोष्ट आहे की आपल्याला जर लढा लढायचा असेल यायला पाहिजे.
महाकारुणिक भगवान बुद्ध,
याच्यासाठी
महात्मा ज्योतिबा फुले,
एक
छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि आपल्या सर्वांचे उद्धार करते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय भंतेगण, महाराष्ट्राच्या लाडके नेत्या माजी मंत्री तथा खासदार वर्षाताई गायकवाड, परभणीचे कार्यसम्राट आमदार राहुल पाटील साहेब, या सर्व कार्यक्रमाला मोर्चाला लीड करत असलेले आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे, आकाश लहाने, संजय सारणीकर व या ठिकाणी परभणी आणि विविध भागातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व आंबेडकर व संविधान प्रेमी बंधूंनो, आज गेल्या दोन तीन वर्षापासून दोन तीन महिन्यापासून परभणीमधली जी अवस्था आहे ती अवस्था, ती परिस्थिती आपल्या सर्वांना माहीत आहे. परभणीलाच नाही, मुंबईला नाही, तर अख्ख्या देशामध्ये आपला प्रश्न पसरलेला आहे. परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर ठेवलेलं संविधान आणि त्याची तोडफोड करून त्या ठिकाणी केलेली विटंबना ही आमच्या मनाला अत्यंत वेदनादायी घटना घडलेली आहे. आणि या घटनेच्या अनुषंगानं दुसऱ्या दिवशी परभणीच्या संविधानप्रेमी लोकांनी, आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या लोकांनी त्या ठिकाणी मोर्चा काढला आणि मोर्चा काढून निषेध नोंदवला. तर त्या आंदोलनामध्ये काही बाहेरचे लोक घुसले आणि त्या आंदोलनाला बदनाम करण्याचं काम त्या ठिकाणी षडयंत्र रचून केलं. आणि एकूण याचा परिणाम असा झाला की तिथल्या ज्या पोलीस व्यवस्थेनं त्या ठिकाणी जे अमानुषपणे आमच्या महिलांना, आमच्या तरुण मुलांना आणि वयोवृद्ध वयोवृद्धांना मारहाण केली आणि इतकं त्या ठिकाणी वातावरण विचित्र करून टाकलं. आजही परभणी शहरातलं जे वातावरण आहे अत्यंत वाईट पद्धतीनं आहे. परंतु गेली एक महिना त्या ठिकाणी आमच्या भीमसैनिकांनी आंदोलन केलं, चळवळ केली, परंतु न्याय मिळाला नाही. त्यानंतर लॉंग मार्च निघाला, तरीही न्याय मिळाला नाही. त्या लॉंग मार्चमध्ये दिशाभूल करून तो लॉंग मार्च परत पाठवला. हे चालले काय? ही ही जी आंबेडकरी समाजासोबतची जी चालबाजपणा चालू केलेला आहे हे अत्यंत घृणास्पद आहे. आणि याही ठिकाणी आताही या ठिकाणी सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे आणि आंबेडकर चळवळीतले सर्व कार्यकर्ते, युवा नेते नेते यांनी ठरवलं की हे आंदोलन आज कुठंच थांबणार नाही जोपर्यंत परभणीच्या पोलिसांनी केलेल्या अन्यायाला वाचा फुटणार नाही, आंबेडकरी जनतेवर झालेला अमानुष लाठीचार याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. म्हणून ही नंतरची जी पावलं आहेत ही सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी भूमिका घेतली आणि ते अख्ख्या महाराष्ट्राचं अनुसूचित जाती जमातीचं एस सी डिपार्टमेंटचं ते नेतृत्व करतात आणि त्यांना त्यांचं मन अस्वस्थ झालं आणि त्यांनी भव्य अशा प्रमाणामध्ये परभणी शहरातील सर्व लोकांना, अनुयायांना बोलवलं, आंबेडकर चळवळीतील लोकांना बोलवलं.
संविधानप्रेमी लोकांना बोलवलं आणि मुंबईच्या मंत्रालयावर या होणाऱ्या अधिवेशनावर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपण सहभाग नोंदवायचा आणि आपल्या प्रश्नाला वाचा फुटली पाहिजे या हेतून पाचशे सहाशे किलोमीटरवरून आमचे हे धम्मबंधू आणि संविधानप्रेमी लोक आलेले आहेत. मी वर्षाताईचं अत्यंत ऋणी आहे की अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून समाजाच्या हितासाठी त्या या ठिकाणी आल्यात आणि आम्हाला अत्यंत मौल्यवान अमूल्य असं मार्गदर्शन केलं. परभणीला आणि सिद्धार्थ हत्तीअंबिरे या सर्व आमच्या परभणीकरावर त्यांचं अत्यंत प्रेम आहे. त्या कुठल्याही आमच्या सुख सुखदुःखामध्ये सातत्याने सहभागी असतात. त्यानंतर फुले शाहू आंबेडकर चळवळीला न्याय देण्याचं काम करणारे कार्यसम्राट आमदार हे आमच्या आठ दहा दिवसापासून संपर्कात आहेत. या ठिकाणी सगळ्या अडीअडचणीला मी सिद्धार्थ भाऊ तुमच्या सोबत आहे अशी ग्वाही त्यांनी झालेल्या गेल्या आठवड्यातल्या बैठकीत दिली. त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि बंधूंनो, न्याय मिळेलच अशी काही खात्री नाही, परंतु वर्षाताई आपल्या सोबत आहेत, डॉक्टर राहुल पाटील आपल्या सोबत आहेत, आमदार साहेब आपल्या सोबत आहेत, सर्व भीमसैनिक सिद्धार्थ भाऊच्या सोबत आहेत आणि हा लढा आपण अत्यंत तीव्र करू आणि लोकशाही मार्गाने करू असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
हे इतके अवलंबून आहे की आज सुद्धा अनेकांना प्रबंधनीवर हे कुठं ठेवलं, ते कुठं ठेवलं असे फोन आले असतील, बरोबर ना?
कुणाल कांबळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
शासनासाठी आतापर्यंत केलेलं आहोत. गेल्या
या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे. सिद्धार्थरावांना पण बोलायचं आहे. वर्षाताईंचं भाषण चांगलं झालं.
परंतु
मला हेच सांगायचं की सरकार आपल्या बाजूने नाही.
एखादा न्याय
आता दर दररोज आपण अन्याय अत्याचाराच्या बातम्या सम्राटमधून वाचत आहोत.
विचार करते
आपल्यावरच का अन्याय अत्याचार होतो? वर्षात एवढे डॅशिंग असताना पण आपल्यावर काही ते आपला आवाज संसदेत उचलत आहेत. हांडोरे साहेब, वर्षाताई यांच्यामुळे आपली आपलं निदान आवाज तरी जातोय. आता सिद्धार्थ भाऊंना माझं आव्हान आहे की जसं आजच्यासाठी त्यांनी म्हणजे सोम सोमनाथ सूर्यवंशी आणि वाकोडे कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी, परभणीला न्याय मिळण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं, तसं Maha bodhi बुद्ध विहाराच्या आंदोलनासाठी पण त्यांनी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा.
आपण हा लढा उभा करत आहोत.
तिथे या ठिकाणी सर्व सर्व परभणीकर आलेले आहेत.
एकाच दिवशी आपण धान लावल्यानंतर किंवा एखादं पीक पिकाचं उत्पादन घेण्यासाठी रोपण केल्यानंतर त्याला त्याच दिवशी फळ येत नाही, ते काही दिवसांना आपल्याला मिळत असते. आपल्या नेतृत्वावर आपल्याला त्याच पद्धतीनं विश्वास ठेवावा लागणार आहे.
हा सर्व
आणि हा लढा मात्र आता जो सुरू झालेला आहे, कुणाला दहा वर्ष, कुणाला
सर हॅलो हॅलो हा आला आला.
आणि आज
सर्व परभणीकर आणि आपण महाराष्ट्रातून सर्व आंबेडकरी जनता आलेली आहे.
आपले नेतृत्व
सरकारला इथून सळो की पळो केलं पाहिजे. आपण आपल्या मागण्या आता साहेब बोलले, आपल्या मागण्या मान्य होतील अशातला भाग नाही, पण सरकारला त्याची जाण झाली पाहिजे. त्यामुळे आपण सर्वजण इथे सिद्धार्थ भाऊंच्या पाठीशी उभे राहा. सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांना आपलं आव्हान आहे की बाबा ह्याच्या पुढे आमच्या लोकांवर अन्याय अत्याचार झाला की सिद्धार्थ हत्तीअंबीरेने आपल्यासाठी मोर्चा काढलाच पाहिजे.
परंतु एकच गोष्ट,
मला इथे बोलण्याची संधी दिली त्यामुळे आपल्या सर्वांचा आभार मानतो. सिद्धार्थ भाऊंना असंच बळ मिळो अशी वर्णना करतो. जय भीम.
आणि हे जर बळ आपल्या सर्वांच्या सहकार्याने मिळाले तर आपलं नेतृत्व आपल्यासाठी नक्की
परभणी आमदार राहुल पाटील परभणी यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
हे मात्र मी मी या ठिकाणी बोलत आहे. मित्रांनो, ऊन होतं जीव घेणं, सावलीही दुर्मिळ झाली. ऊन होतं जीव घेणं, सावली दुर्मिळ झाली. तेव्हा या मधुकराला या पाखरांची कीव आली. तेव्हा या मधुकराला या पाखरांची कीव आली. ही एक एक काडी वेचली आणि हा सुंदर खोपा बांधला. या जीवाला या जीवाशी प्रेम भावे साधला. म्हणून म्हणतो मित्रांनो, आता हा लढा आपल्याला कायम सुरू ठेवायचा आहे आणि माननीय उद्धव खाडे साहेबांसोबत आपल्याला राहून हा लढा आता पुढे न्यायचा आहे. फूलों की तरह झूमो तुम, बहारों की तरह बरसो तुम. श्रमिक संगठना आप सबके लिए है, उनके लिए जियो तुम. धन्यवाद.
या ठिकाणी आमचे परभणीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राहुल पाटील साहेब हे बोलतील, त्यांना मी विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
तसे प्रत्येक आवक जावक सगळं पत्रक भरत असतात वरिष्ठ सहाय्यक आणि डेटा ऑपरेटर.
शहीद आदरणीय आमचे बाबा आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्यासाठी आज जो लढा उभा करण्यात आलेला आहे, गेल्या तीन महिन्यापासून सातत्याने मी रस्त्यावर उतरलेलो आहे.
धन्यवाद बोरकर सर भंडारा. आता या ठिकाणी विनंती करतो सर.
जशा प्रकारचा अन्याय अत्याचार या शासनानं आमच्या परभणीकरावर केलेला आहे, ज्या दिवशी संविधानाचा अपमान करण्यात आला त्या दिवशी शांततेच्या मार्गानं दुसऱ्या दिवशी आम्ही परभणी बंदचं आव्हान केलं होतं आणि त्यामध्ये काही पोलिसांनी अमानुष असा लाठीचार्ज केला, कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू नाही, त्यांचा खून करण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की मारहाणीमुळं त्याचा मृत्यू झालेला आहे. शॉक आफ्टर म्हणजे त्याचे इंजुरी इंजुरी झाल्यामुळं, मल्टिपल इंजुरी झाल्यामुळं तो शॉकमध्ये गेले आणि शॉकमध्ये गेल्यामुळं त्यांचा मृत्यू झालेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी मी विनंती निमंत्रित करतो
अशा प्रकारचं पोस्टमार्टम रिपोर्टसुद्धा आलेला आहे.
नरेश सर.
त्यानंतर आमची मागणी होती की या शासनावर तीनशे दोन दाखल झालं पाहिजे. जे पोलीस अधिकारी आहेत ते नुसते सस्पेंड नाही तर बडतर्फ झाले पाहिजे आणि ज्यांनी कोम्बिंग ऑपरेशन केले, ज्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते गुन्हे वापस करून जे आमचे दोन शहीद झालेले आहेत त्यांच्या घरच्या एक व्यक्तीला एक नोकरी शासकीय एक कोटी रुपये त्यांना नुकसान भरपाई, नुकसान तर भरपाई होणार नाही, पण एक मदत म्हणून शासनानं एक कोटी रुपये आमच्या स्वर्गीय बाबा आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्यांना द्यावा अशी प्रकारची आमची मागणी होती. आम्ही सातत्यानं ताई हा विषय मी विधानसभेमध्ये सुद्धा मांडलेला आहे. त्या विधानसभेमध्ये सुद्धा मी बोलताना सांगितलेलं आहे की हे खून आहे, हे मर्डर आहे, हे दिवसा ढवळ्या केलेला मर्डर आहे आणि ज्यांनी हे खून केलेला आहे ते वाचले नाही पाहिजे, त्यांना कठोरातली कठोर ही शिक्षा झाली पाहिजे. यासाठी हा जो लढा सिद्धार्थ भाऊन आमचा उभा केलेला आहे हा लढा तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही आणि ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्याचा सजा मिळालीच पाहिजे. आता येणाऱ्या आजपासून अधिवेशन सुरू झालेलं आहे, उद्यापासून हा विषय आम्ही परत मार्गी लावू आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा असा चालू राहील, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आपण एवढ्या लांब आलात आणि इतक्या मोठ्या संख्येने इथं आल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण अशाच प्रकारे एक संघ राहू आणि हा लढा असाच पुढे घेऊन जाऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो.
धन्यवाद नरेश सर. खरोखरच छान आपण आत्मविश्वास जागृत केला.
सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब सुद्धा इथं येणार आहेत, विजय वडेट्टीवार साहेब आता तिथून निघालेले आहेत आणि सगळे नेते मंडळी इथं पोहोचल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन ते करतीलच.
आता लागलीच या ठिकाणी मुंबई सुंदर असं नेतृत्व मुंबई डिवाइडसून मगापासून ते बोलायची त्यांची इच्छा होती आणि आता मी त्यांना मार्ग खुला करून देत आहे. आदरणीय अनिता मोरे मॅडम या ठिकाणी उचलत्या पावलाने येतील.
पण आपल्याला एवढंच सांगतो की जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवू, एवढंच बोलतो आणि थांबतो.
आपण जे काही बोललात, सोसलात, ते आतापर्यंत या आपल्या मुखोद्गत वाणीने या ठिकाणी कथन करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आमचे सर्वांचे श्रवण कौशल्य विकसित करून सर्व आतुरतेने आपल्या शब्दाची वाट बघतायत आदरणीय अनिताजी मोरे.
या ठिकाणी परभणीहून आलेले आमचे मित्र संजय बगाटे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावा. अनेक मान्यवर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाला वाचा फुटावी यासाठी येणार आहेत.